कोणी जर का मला विचारलं की तुला घरात आवडतं की बाहेर, तर मी पटकन उत्तर देईन की मला घरातच राहायला आवडतं. बाहेर जायचं म्हटलं की मला ना जाम असं जीवावरती येतं. पण आज काही पण करून घराबाहेर पडायचंच होतं. तशीच सगळी तयारी केली घरातली आणि दोघंजणं आम्ही घराबाहेर पडलो. आलो होतो तळ्यामध्ये. सगळ्यात आधी गेलो दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यात आमचा बराच वेळ गेला. इथे एक इमर्जन्सी केस आली होती, एका काकांना की नाही साप चावला होता आणि बघा समोर तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये. एक पाऊण तास तिथे गेला. त्याच्यानंतर खूप कंटाळून कंटाळून शेवटी मग आम्ही गेलो दुसरीकडे, म्हणजे झालं औषध वगैरे घेतलं आम्ही तिकडे. आणि इथे मग आलो, आपल्याला फ्लोरिंग वगैरे आणि काय काय बघायचं होतं ते बघितलं. त्याच्यानंतर मग कासारड्याला देवी आहे तिथे पाया पडलो, देवीला प्रसाद वगैरे अर्पण केला आणि मग तिथून आलो डायरेक्ट घरी. म्हणजे घरी कधी जाते ना असं मला की नाही झालं होतं. घरी आल्यानंतर जेवण खाऊन झाल्यानंतर घरची कामं करायला सुरुवात केली आणि मग संध्याकाळच्या वेळेस थोडीशी भाजी वगैरे आहे ना ती आपल्या बागेतून काढली. कुणालच्या म्हणजे बहीण आहे त्यांच्यासाठी ही भेट की नाही तयार केली होती. तर चला आजचा मिनी ब्लॉग फक्त इतकाच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.